नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal. नेमकाच उन्हाळा म्हणजे उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि आज आपण काय झालेलं आहे, भल्ला मोठा असा धामण साप हा रेस्क्यू केलेला आहे. उन्हाळा सुरू झाला या सापांचे मीटिंग सीझन सुरू होतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडतात. एकाच वेळी आपल्याला 2-2, 3-3, 4-4ही दिसून येतील. तुम्ही या सापांना पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करू नका. हे यांचा मिलनाचा कालावधी असल्या कारणाने हे खूप असे ॲग्रेसिव्ह असतात आणि खूप असे मोठमोठे साप तुम्हाला असे धामण जातीचे दिसून येतील. ज्या पद्धतीने आम्ही पकडतोय त्या पद्धतीने तुम्ही यांना पकडण्याचा प्रयत्न करू नका, अशी नम्र विनंती. तर हा एक आपण आज धामण जातीचा साप भला मोठा असा रेस्क्यू केला होता. त्याला आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करण्यासाठी आलेलो आहे. त्याच्या अगोदर याची जी डिझाईन आहे ती बघून घ्या, एकदम जवळून तुम्ही पाहू शकता. तर बघितलं तुम्ही, पूर्णपणे असा हा पिवळसर आहे. लोकांना असं वाटतं की पिवळसर म्हणजे धामण, असं नाही. जसे आपल्यामध्ये कलर असतात तसे सापांमध्ये कलर असतात. पण धामण जातीचा कोणताही साप असो, जर पाठीमागं तुम्ही आले तर पाठीमागं तुम्हाला ही पूर्णपणे जाळीदार अशी शेपटी दिसून येईल. पूर्णपणे जाळीदार, एकदम काळे असे गडद ठिपके एकदम जाळीदार असतात. समजून जायचं की हा धामण जातीचा साप आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट म्हणजे तोंडाकडून जर एखाद्या होलमध्ये असेल तर तोंडाखाली ह्या उभ्या काळ्या रेषा असतात. आणि तर तुम्ही जर तोंड पाहिलं तर तोंडाखाली तुम्हाला काळ्या उभ्या रेषा दिसून येते. हा आहे धामण जातीचा असा भला मोठा साप. त्याचे डोळे असे गोल गोल खूप असे मोठे, तोंडापेक्षा मान ही छोटी आणि पाठीमागं आलं तर पूर्णपणे त्याची जी बॉडी ती अशी खूप अशी एकदम मोठी तुम्हाला दिसून येईल. हा आहे एकदम फुल साईज असा धामण जातीचा साप. तर आपण ह्याला काय करू, निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करूया.